लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की संतोष आता गाडे पाटलांच्या घरी रागारागामध्ये आलेला असतो. संतोष प्रचंड चिडलेला असतो आणि जाब विचारायला तो गाडे पाटलांकडे आलेला असतो. त्याला पाहून संपतराव विचारतात, तुझं आता इथं काय काम आहे? त्यानंतर संतोष म्हणतो की हां, हे बरं आहे तुमचं. तुमच्या मुलाने अख्ख्या गावासमोर आमच्या कुटुंबाला लाज आणली, आमची बदनामी झाली आणि तुम्ही आता विचारताय की मी इथं कशाला आलेलो आहे. हां, तुमचं बरोबर आहे, तुम्ही मोठं घराणं, तुम्ही पडले राजकारणी, तुम्ही ही असली प्रकरणं एक दोन दिवसात विसरून जाताल. पण मी आहे सामान्य घरातला एक सामान्य माणूस आणि तुमच्या सिद्धूने आमच्या अख्ख्या कुटुंबाची इज्जत अगदी वेशीवर टांगलेली आहे, आमच्या इज्जतीचा पंचनामा केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठेही तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. त्यासाठी मी तुमच्याकडे दाद मागायला आलेलो आहे. संपतराव म्हणतात की हा तुम्हाला जसा धक्का आहे तसाच आमच्या घरातसुद्धा हा खूप मोठा झालेला धक्का आहे. आम्हालासुद्धा सिद्धू असं काही करेल असं अजिबात वाटलेलं नव्हतं. त्यानंतर संतोष म्हणतो की हो, हे बरोबर आहे, पण आमची मुलीची बाजू आहे, आमच्या बहिणीची सगळी इज्जत चव्हाट्यावर आणलेली आहे तुमच्या लेकाने, त्याचं काय करायचं ते फक्त मला तुम्ही उत्तर द्या. पुढे संतोष म्हणतो की आमच्या कुटुंबाच्या इज्जतीचा जो काही बाजार मांडला आहे तुमच्या मुलाने, त्यातून बाहेर पडणं एवढं सोपं नाही आणि ते आम्हाला परवडणारंसुद्धा नाही आहे. हे ऐकल्यावर सिंचनाला राग येतो. सिंचना म्हणते की संतोष दादा, काय बोलताय तुम्ही, कळतंय का? आमच्या घराची सुद्धा इज्जत खूप गेलेली आहे आणि यांनासुद्धा खूप त्रास झालेला आहे. संतोष म्हणतो की बरं आहे हा सिंचना, मग ते घर कुणाचं आहे? लगेच बाजू पलटतेस तू, मला तुझ्याशी बोलायचंही नाही आहे, मी आता या संपतरावांशी बोलायला इथं आलेलो आहे. त्यानंतर पुढे आजी विचारते की बर मग संतोष, आम्ही आता काय करावं पाहिजे, यातनं बाहेर पडण्याचा मार्ग काय आहे? त्यानंतर संतोष म्हणतो की हां, बरोबर बोललात तुम्ही आजी. तर आमच्या कुटुंबाची जी काही नाचक्की झालेली आहे सगळ्या गावासमोर आणि आमची जी बेआबरू झालेली आहे त्याच्याबद्दल मला तुमच्याकडून नुकसान भरपाई हवी आहे. हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सर्वांना आणि सिंचनाला खूप मोठा धक्का बसतोय. संतोष इथे आपल्या कुटुंबाची नाचक्की झालेली आहे त्यासाठी पैशाचा मोबदला मागायला या गाडे पाटलांच्या घरी आलेला असतो. संतोष हा खूप स्वार्थी आणि निर्लज्ज मुलगा आणि एक खूपच स्वार्थी भाऊसुद्धा आहे. त्याला बहिणीच्या आणि घराच्या इज्जतीचं काहीही पडलेलं नाही, तर त्याला फक्त पैशांची हाव आहे आणि तो पैसेच उकळवण्यासाठी या गाडे पाटलांच्या घरी आलेला आहे. काय गाडे पाटील त्याला नुकसान भरपाई देणार का, हे येत्या भागात आपल्याला नक्की पाहायला मिळेल.